मी काही ठरलेला पाहुणा नाही, पण कराळे मास्तरचा फोन आला, म्हणे मी तुमच्या भागात आलो, तर मग मला राहवलं नाही, मला गावाला जायचं होतं, पण मी कॅन्सल करून इकडं आलो. नीळ साहेब, आम्ही लहानपणचे एकत्र काम केलेले माणसं आहे. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, दोघांनी आम्ही दहा रुपये हजेरीनं बजाज कंपनीमध्ये काम केलेलं आहे. आम्ही दोघांनाही, त्यांनी पण आणि मी पण. इतके लहानपणचे दोस्त आहे आणि मंजुरी करून पोट भरलेले लोक त्या काळातचे, म्हणजे तेव्हापासूनची सोबती आहे. माझ्या त्यांना मनापासून शुभेच्छा आहे. आणि आम्ही राहायला पण एक शंभर मीटर अंतरावर दोघं जण एका ठिकाणी राहतोय. मी त्यांना सांगितलं होतं, हे बी खरं आहे की राजकारणात काय खरं नाही भाऊ, त्याच्या बापाच्या, त्याच्या पोराला, त्याच्या मेहुण्याला, त्याच्या साडूला तिकीट मिळत असते, तू येड्यावानी करू नको, आपलं करत राहाय बस, चांगलं राहाय, पक्षात राहाय. काय आता त्याला काही इलाज नाही, आपण आजचं थोडी पाहतो. काही लोकांना माहीत नसेल किंवा नसेल, काही जन्म झाला नसेल, तेव्हा मी राष्ट्रवादीचं काम तेव्हापासून या तालुक्यात, जिल्ह्यात करतोय. माझं वय अडुसष्ट आहे. साहेबरावांना होते त्यावेळेस वरकड साहेबाला माहिती आहे. माझं मेहुणा आप्पासाहेब चेअरमन, व्हाईस चेअरमन झाला. आम्ही किती का प्रचार केले पक्षाचे त्यावेळेस लहानपणापासून, जे काही मला कळत नव्हतं तेव्हापासून मी काम करतोय. आपल्याला जो अनुभव आहे तो त्यांना मी सांगितला आणि तो तरी काळ बरा होता. आता तर राजकारण फारच वाईट झालेलं आहे. कोणत्या दिवशी काय होईल, सकाळी काय बातमी येईल त्याची काही गॅरंटी नाही. सोनवणे दादा म्हणले तुम्ही म्हणे बोला, पण काय बोला, आज काय बोला तर सकाळी दुसरंच काय ऐकू येतं, मग काय बोलावं तेच कळत नाही ना, आपण तोंडावर पडल्यासारखं होतो ना. दादा, एवढं हलकट राजकारण मी माझ्या आयुष्यात कधी पाहिलं नव्हतं. चौकडं असंच झालं, आम्ही बी कदरून सोडून दिलं. मला एकदा सोनवणे दादांना जिल्हा परिषदचं तिकीट दिलं राष्ट्रवादीचं, तुम्हाला माहीत असेल नसेल माहिती, कोणी प्रचाराला येईना, वरून पक्षानं आम्हाला दीड दीड लाख रुपये दिले. ही सत्य घटना आहे, मी वारकऱ्याच्या अवलाद हे खोटं बोलणार नाही. पक्षानं दीड दीड लाख पाठवले. ज्यांना विलास भाऊ शिव्या देत होते का आत्ता, त्यांनी आम्हाला पंधरा पंधराच हजार दिले. अरे म्हणलं असं काहून? म्हणे एक तर शून्य गाळलं, काय लय मोठी गोष्ट झाली, निघा. कसे निवडून येतील माणसं? पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी येते, पुण्यात येते, साताऱ्यात येते, सांगलीत येते, मराठवाड्यात काय येत नाही, औरंगाबाद जिल्ह्यात काय येत नाही. काही ना काही फॉल्ट आहे आणि सगळ्याच्या तोंडून ते निघालं की निष्ठावंत लोकाला डावललं जातं, म्हणून ह्या गोष्टी घडत्या. हे खरं आहे, अगदी बरोबर आहे. नाही तर हे एवढे लोक मी पाहतो ना, मला आज माहेरात आल्यासारखं वाटतं, एवढे जुने लोक मला भेटले.
पण मी जे पेपरला नावं वाचतो त्याच्यातला भामटा इथं काही मला दिसत नाही एक बी आता. म्हणजे त्यांना इकडे यायचंच नाही, त्यांचे दरवाजे वेगळे, त्यांचे कामं वेगळे. हे ठीक आहे, करत राहा, निष्ठा निष्ठा पाहिजे. शेवटी आमदारच व्हावं किंवा खासदारच व्हावं, हा माणसाचा काही जीवनाचं हे नाही. आणि सध्याचं राजकारण बी एवढं बेचव आहे ना साहेब, मी तर रोज बोलतो, कदरून गेलो. माणसाचं वय शंभर वर्षाहून साठ वर्षावर आला, मग काय कमवलं आम्ही? देशाचं कर्ज चार पट दरवर्षी वाढू राहिलं, मग कमवलं काय? सगळं वाटोळ. कालचा अर्थसंकल्प पहा, कर्ज किती, तूट किती, त्याचं मग देणार कशातून? हे लोकाला बनवायचं. मराठ्याला दिल्याशिवाय राहणार नाही, ओबीसीला धक्का लावणार नाही. इतका हलकटपणा तर जगात पाहिला नाही मी कुठं. असं असं कसं काय होईन, असं कसं काय होईन? आणि आम्ही बी हाव म्हणायचं आणि काही टाळ्या वाजायचं आणि कुठे जायचं, असं कसं होईन? धक्का लावायचं नाही, दिल्याशी राहायचं नाही, हे कसं काय होईन? असं योजना बी अशा आहे साहेब, साठ वर्षात माणूस मरू राहिला आणि पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला एस टी फुकट आहे. हे काय तोंड झोडा का काय झालं, इतका मूर्खपणा. पंच्याहत्तर वर्षाच्या माणसाला दवाखाना फुकट आहे. आज मला व्हॉट्सअपला एक जणानं काय टाकलं माहित आहे दादा, शेतकऱ्याला पाचशे रुपये आणि बाईला दीड हजार रुपये महिना वर्षाला वर्षाला तर वावर घेऊ का दुसरी करू? शेतकऱ्याला दीड हजार सालाला आणि बाई पाचशे आणि बाईला दीड हजार असेल तर तो म्हणे वावर घेतल्याशिवाय दुसरी केलेली बरी ना, महिना तरी वाढन घरातला. अशा जर योजना करत असन, पण निव्वळ महिलाचं मतदान मिळावं या लालचेनं ह्या गोष्टी समाजासाठी यांचं जीव नाही, कोणाचाच नाही आहे. म्हणून माझी एक विनंती आहे, मला ह्या राजकारणात काय इंटरेस्ट नाही, मला काय रस बी नाही, मी शक्यतो कोणाकडे कुठे जात बी नाही, पण आज आलोय मी, माझे सगळे मित्रमंडळी भेटले, एकजुटीनं राहा. एक लक्षात ठेवा, जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगून जातो, तुम्हाला कामं आली तर बघा, नाही आली तर सोडून द्या. राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस शिवसेना तीन मिळून तुमची युती आहे. एका पक्षाचे कमीत कमी पाच इच्छुक आहे मिनिमम, आणि त्याच्यात काही चूक नाही असावं, म्हणजे पंधरा जण आहे, पंधरापैकी एकाला तिकीट मिळत. अजून राष्ट्रवादीलाच मिळतं का नाही माहीत नाही, सेनेला मिळतं का माहीत नाही, काँग्रेसला मिळतं का माहीत नाही, तिघातून एकाला मिळायचं आणि एकातून मग ते पाच जण आहे, आणि त्या एकाला जर मिळाल्यावर चौदा जण विरोधात गेले तर कधीच तुमचं चांगलं व्हायचं नाही. म्हणून एकजुटीनं राहा.
मला माहीत नाही शिवसेनेला मिळेल का काँग्रेसला मिळेल, पण तुमच्या पंधरापैकीच कोणाला तरी मिळेल. शेवटी शेवटी नशिबाचा भाग असतो ह्यो, करत राहायचं. आणि तुमच्या चौदाच्या किंवा चाराच्या रागापोटी या चार हजार लोकांना का तुम्ही वाऱ्यावर सोडता? यांनी काय चूक केलेली आहे? यांना काही घेणं नाही कोणत्या पुढाऱ्याला तिकीट मिळाले, हे सगळ्याच्या संघ असते. म्हणून सगळ्या पक्षातल्या सगळ्या इच्छुक उमेदवाराला माझी हात जोडून विनंती आहे, एकजुटीने राहा, तुमचा विजय निश्चित होईल. काही कमी पडलं तर आम्हाला बोलवा, आम्ही पण येऊ आणि चांगले दिवस येतील अशी आशा करू. पुन्हा नीळ साहेबाला मी मनापासून शुभेच्छा देतो. भविष्यात तुमचं पक्षाचं सगळ्याचं चांगलं हो ही मी परमेश्वर चरणी इच्छा करतो. राहिला प्रश्न साहेबाचा, मोठ्या साहेबाचा, काँग्रेस फुटली होती, राष्ट्रवादी फुटली होती, तुम्ही आत्ता फुटल्याची गोष्ट करता. ज्यावेळेस साहेबांनी पक्ष स्थापन केला होता त्या दिवशी माझा भाऊ जिल्ह्याचा अध्यक्ष होता. साहेबाला माहिती, सोनवणे साहेबाला. रात्रभर जागलो मी, रडत होतो, त्याच्यापेक्षा पाय पडत होतो, कोण नाही जायचं तर शरद पवार साहेबा संगत जायचं, दुसरीकडे जायचं नाही. सकाळी तिकड दिलीप हो ना, मग नाही नाही मग तेव्हापासून ते आले आणि साहेबाबरोबर राहिले. म्हणजे अनेक लोक असे की जे साहेबावर प्रेम करणारे, कोण्या एका कार्यकर्त्यामुळं पक्ष मोठा होतो असं नाहीये. हे महाराष्ट्रात हजारो कार्यकर्ते हे तुमच्यासारखे निष्ठावंत आहे. तुमचं बळ त्यांना लागो, पक्षाला लागो, पक्षाला चांगले दिवस येवो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. कार्यकर्त्याला बी हिंमत देतो की कष्ट करत राहिलं पाहिजे, चांगल्याच्या पाठीमागे राहिलं पाहिजे आणि या महाराष्ट्राला चांगले दिवस येतील अशी अपेक्षा आपण करूया. पुन्हा मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा, नीळ साहेबालाही मनापासून शुभेच्छा देतो. पन्नास वर्ष झाले आता, चांगली गोष्ट आहे, चांगलं राहा, चांगलं करा आणि पक्षासाठी करत राहा अशी मी एक प्रकारचे तुम्हाला विनंती म्हणल्यापेक्षा आज्ञा जरी म्हणलं तरी काय काय, आणि माझ्यापेक्षा खूप लहान आहे तुम्ही. पुन्हा गंगापूर तालुक्यातल्या सर्व राष्ट्रवादी प्रेमींना माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.